नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस बत्तीसावा, दिनांक तीन जानेवारी दोन हजार एकवीस, वार रविवार. बलबला ते हानसोट, हानसोट ते हनुमान टेकडी आणि हनुमान टेकडी ते विमलेश्वर असा एकूण चौतीस किलोमीटरचा प्रवास. सकाळी लवकर उठून चहाच्या मोहात न पडता अंधुकशा प्रकाशात बाहेर पडलो आणि हनुमान टेकडीकडे चालू लागलो. प्रचंड थंडी होती, पण बाहेर पडल्यावर अर्ध्या तासात अंग गरम झाले, कारण आम्ही ताड ताड चालत होतो. फक्त हात तेवढे लाकडासारखे गारठून ताठ झाले होते, पण हळूहळू तेही सरळ झाले आणि चालण्याचा वेग वाढला. रस्ता सरळ डांबरी होता, चढ उतार हा प्रकार नव्हता. आता आम्ही समुद्राकडे हळूहळू निघालो होतो. गेले दोन दिवस संध्याकाळी चार नंतर ढग जमत होते. कधीमधी पाऊसही शिंतडून जात होता. आम्हाला या बलबला कुंडावर काही लोकांनी सांगितले की या पावसाळी वातावरणामुळे विमलेश्वरवरून सुटणाऱ्या बोटी काही वेळेला सुटत नाहीत. तिथे प्रचंड गर्दी झाली आहे. जर अडकून पडलात तर तिथे विनाकारण दोन चार दिवस वाया जातील वगैरे वगैरे. अर्थात या सर्व थापा होत्या हे विमलेश्वरला गेल्यावर आमच्या लक्षात आले. त्यामुळे आज काहीही करून विमलेश्वर गाठायचेच ठरवून तडातडा चालत होतो. अंतर खूप होते, पायही दुखत होते. सौ वृषालीच्या पायांची फोड पुन्हा रसरशीत झाले होते. तिला चालताना खूप यातना होत होत्या, पण इतक्या सकाळी तिला पुढे जाण्यासाठी वाहनही मिळत नव्हते. शेवटी आम्ही सकाळी साडेनऊला हानसोट या मोठी बाजारपेठ असलेल्या गावी आलो. भूकही प्रचंड लागली होती. तेव्हा रस्त्यावर एका टपरीत गरमागरम भजी खाऊन एक एक चहा मारून तरतरीत झालो आणि हनुमान टेकडीकडे निघालो.
खरं तर आमच्या पायांची अवस्था पाहून आम्हाला आम्ही विमलेश्वरपर्यंत जाऊ असे वाटत नव्हते, म्हणून जर दमलो तर हनुमान टेकडीवरच आज थांबायचे असे ठरवले. हानसोट सोडल्यावर एक रिक्षा मिळाली. यातून सौ वृषाली हनुमान टेकडीपर्यंत दोघांच्या सॅक घेऊन पुढे गेली. थोड्या वेळात ती तिथे पोहोचलीही आणि आराम करून तिने तेथील कढी खिचडी खाऊन पुढे जाण्याचे ठरवले. मीही मग त्या गरम भज्यांच्या जीवावर ताड ताड चालत राहिलो. वाटेतील एकाने आम्हाला सांगितले की विमलेश्वरला प्रचंड गर्दी झाली आहे. काल काही नावा लागल्या नाहीत आणि तिथे उभे राहायलाही जागा नाही. आता माझ्यापुढे प्रश्न पडला की हे सांगतायत ते खरं असेल तर आपण विमलेश्वरला जायचे काय, आणि जायचे नसेल तर मग थांबायचे कुठे आणि किती दिवस? एवढ्यात सौ वृषालीचा फोन आला की तिला एक रिक्षा मिळते आहे व ती विमलेश्वरला जात आहे. मी मनात म्हणालो की जाऊ द्या पुढे, तिथे काय व्हायचे ते होऊ द्या. आणि मग चलो विमलेश्वर करून मी माझ्या पायांना गती दिली. आता वाटेत माझ्या मागून निघालेले पुण्याचे श्री विश्वंभर कानडे व अनिल कुलकर्णी हे ब्रह्मवृंद भेटले. मग मी त्यांच्या चालीने हनुमान टेकडी जवळ करू लागलो. दुपारी साडेबाराला हनुमान टेकडी आली. ती टेकडी वगैरे काही नाही, छानपैकी रस्त्याला लागून आश्रम आहे. जरा उंचावर छानपैकी हनुमान मंदिर आहे. अत्यंत प्रसन्न वातावरण आहे आणि मुख्य म्हणजे इथले साधू महाराज, सेवक वर्ग अत्यंत प्रेमळ आहे. आम्ही जाण्याअगोदर तिथेही गर्दी झाली होती. आम्ही तिथे पोचल्यावर अनेकांनी पुढे जाण्यासाठी आपापल्या सॅक उचलल्या. आम्ही तिथे जाताच आम्हाला अत्यंत प्रेमाने कढी आणि एकदम वाफाळती खिचडी वाढली. आम्हालाही खूप भूक लागली होती, पण पुढे अजून दहा बारा किलोमीटर चालायचे आहे याचे भान ठेवून जेवलो आणि क्षणभरही न थांबता पुढे निघालो. एवढ्यात सौ वृषालीचा फोन आला की तिथे खूप गर्दी आहे, पण तिला आसन लावायला जागा मिळाली आहे. रोजच्या रोज मिठी लाईकडे जाण्यासाठी नावा सुटतायत, उद्या पण सुटणार आहेत. तिथे आमची नावासाठी नोंद करून पैसे पण भरले आहेत. आता मी निश्चिंत झालो आणि शांतपणे चालत राहिलो. संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान विमलेश्वरला पोहोचलो. तिथे ही गर्दी.
पायीक्रमावासी, लक्झरीने जाणारे परिक्रमावासी, मोटारसायकलने जाणारे परिक्रमावासी, सगळी झुंबडच झुंबड. मुख्य मोठा हॉल गच्च भरला होता. आसनाला आसने लावून सर्वजण आराम करीत होते. तर बाहेरील पटांगणात मंदिराच्या कडेला जिथे जशी जागा मिळेल तशी परिक्रमावासींनी आपापले आसने लावली होती. जे गाडीने परिक्रमा करणारे आहेत ते आपापले भोजन तिथेच जागा मिळेल तिथे तीन दगडे मांडून मोठ्या उत्साहाने स्वयंपाक करीत होते. तर एमपीवाले काही परिक्रमावासी गोवर यांच्या विस्तवावर मोठाल्या बटाट्या एवढ्या बाट्या भाजत होते. काही ठिकाणी खमंग खिचडीचा वास सुटला होता. तर काही साधू एखादा कोपरा पकडून गरम टिक्कड भाजत होते. आम्ही पायक्रमावासींसाठी तेथील मंदिरात डाळ भात तयार होत होता. त्यामुळे मी आणि वृषाली सगळीकडे पाहत फिरत होतो. एमपीतील मंडळी बाट्या कशा भाजतात, त्या पीठ कसे मळतात, किती मळतात हे वृषाली निरखून पाहत होती. त्यांच्यातील महिलांच्यात मिसळून ती बाट्या करीत होती, भाजत पण होती. वृषालीची शिकण्याची धडपड पाहून त्या ग्रुपचे एमपीतील सर्वच परिक्रमावासी तिच्याकडे, तिच्यामुळे माझ्याकडे खूप आदराने पाहत होते. त्यांनी छानपैकी बाट्या भाजल्या व डाळ शिजवायला ठेवली. मग आम्ही तेथून हळूच कटलो. पण त्यांच्या मुखियाचे आमच्याकडे बारीक लक्ष होते. आम्हाला त्याने जाऊ दिले आणि मग थोड्या वेळाने त्यांच्यातील दोन वजनदार महिला आम्हाला शोधत त्या हॉलमध्ये आल्या व सौ वृषालीचा हात धरून बाहेर घेऊन आल्या. मलाही त्यांनी मागोमाग यायला सांगितले. आम्ही गेलो तो तेथे त्यांची पंगत बसली होती. आम्ही जाताच सर्वांनी आनंदाने नर्मदे हर चा गजर केला व अत्यंत प्रेमाने आम्हाला पानावर जेवायला बसवले. ती गरमागरम वाट बाटी आणि उखळती डाळ आणि त्याबरोबर टोमॅटोची चटणी. बाप रे, कसला भारी बेत होता तो. ते एमपीवाले आग्रहाने वाढत होते आणि तेवढ्याच प्रेमाने आम्ही उभा आडवा हात मारत होतो. आम्हा दोघांनाही दालबाटी खूप आवडते. आज आमचे मन तृप्त झाले. आज सर्वात जास्त म्हणजे बत्तीस तेहतीस किलोमीटर चाललोय. पाय खूप ठणकत आहेत. आता आराम करायचे ठरवले आहे. पण कसले काय आणि कसले काय. खरं तर परिक्रमेतील अत्यंत महत्त्वाचा पहिला टप्पा आज पूर्ण होत होता. आज आमची दक्षिण तटाची जवळपास अर्धी परिक्रमा पूर्ण होत होती. उद्यापासून आम्ही उत्तर तटावरून म्हणजेच मिठी तलाईपासून परिक्रमेला निघणार होतो.
कसा कसा असेल उत्तर तट? आपल्याला झेपेल का तो प्रवास? कसे असतील पलीकडचे लोक? कसे असतील तिथले आश्रम? आणि मुख्य म्हणजे ते अमरकंटक. जाऊ का तिथेपर्यंत तरी, की मधूनच गळाठून आपण माघारी येऊ? शांत झोपण्यापूर्वी हे असले कुचट विचार डोक्यात धिंगाणा घालत होते. एवढ्यात तिथला नावा सोडणारा माणूस आला आणि सर्वांना सांगून गेला की उद्या पहाटे चार वाजता तयार राहा, आपणाला पुढे निघायचे आहे. याबरोबर सर्व परिक्रमावासी नर्मदे हर चा गजर करून आनंदित झाले. आता पटकन झोपून जावे म्हणजे उद्या लवकर उठून किमान डोलडालचा तरी कार्यक्रम उरकून सर्वांबरोबर बाहेर पडता येईल. म्हणून डोळे मिटणार तोच मघाचा एमपीची दालबाटीवाला ग्रुप कर्कश आवाजात मोठमोठ्या झांजा, चिपळ्या, ढोलकी यांच्या ठेक्यात भजने म्हणू लागला. ती ढोलकी तर माझ्या कानाजवळच वाजते असे मला वाटू लागले. हे लोक एवढ्या मोठ्या आवाजात ओरडून दमत कसे नाहीत, हा प्रश्न मी माझ्या मनाला विचारत झोपण्याचा प्रयत्न करतोय. खरंच उद्याचा तो नावेचा समुद्र प्रवास कसा असेल? धन्यवाद.